काय तुला कामधंदा नाही काय?
आणि कुणालच्या बाबांनी थोडंसं सामान पाठवले. तरी बघा किती छान आले. आज कुणालचे बाबा असते ना, ते एकदम खुश झाले असते हे जेवण बघून.
पूजेला तेव्हा त्यांना पाठ आहे तो माहिती का?
विघ्नेशने फक्त दिलेलं नाही, विघ्नेशला नको देवा.
अरे आंबे त्या टायमाला
चहा ठेवते. म्हणजे चहाची पाट आली ना बघा. हे कचरा आहे.
ते काय तुला कामधंदा नाही काय?
त्याला आवडतो. यावर्षी आंबे भरपूर आहेत,
टाकला नको आंब्याच्या गावात नाही.
हम्म?
आंबे खूप आहेत यावर्षी.
पहिला आंबा टाकायला नको.
टाकली कटिंग करून टाकतील ना. हे बघा, हे जाम बघा झाडाचे.
ते नको मला.
खाऊन तर बघा, आता पहिल्यांदाच धरले.
गोड असणार.
हा, हे घ्या, एक घ्या.
मला नको जांब आहे तो मला.
आपल्या ह्या झाडाचे पहिल्यांदाच धरलंय.
हे पण लावलेलं काय?
नाही ना, ते विकत आले द्राक्ष.
बाथरूमला जाऊन
आज मला भेटला म्हणजे काय, मी निघत होतो त्यावेळेस खाली आला तो गाडीवरनं सुनील.
कोण
मला.
नाही, मी फोन केलेला, मला अजून पण 2-4 वस्तू हव्या होता. शॅम्पू मागवा, तर गावाला काही भेटत नाही ना. तर आता काय करू, म्हणजे फोन लावला, म्हणजे बघ जरा कोणी येणार असेल ना, थोडं संध्याकाळ वगैरे येणार आहे, म्हटलं बघ मग पाठवून दे. आणि कुणाला येईल पुढच्या महिन्यात परत
तुझं जॉबचं नाही झालं इंटरव्ह्यू वगैरे?
जातो कामाला.
हा हा.
इंटर्नशिप मध्ये आहे ना सध्या. चांगला आहे दादा, जॉब आहे ना, खूप चांगला भेटलाय. सावकाश पिया, सावकाश. आले बघा जंगल सफारी करून, हा मस्ती करून करून झालेले आहेत. सावकाश पिया रे, वाघ्या पी, वाघ्या पी. आता इथे बसून राहतील या मातीमध्ये. बसा इथे हा, शांतपणे बस. खाली वाघ्या, खाली बस. बघ इथे दम लागलाय, बघ दम लागला माझ्या बाबाला. कुठे होते तू? पाहुणे आलेले आपल्याकडे. कुठे गेलेला तू? हा, सगळेजण तुला मला विचारत होते, हा, कुठे गेले दोघं जण, कुठे गेलेले दोघं जण? दोघं जण जंगल सफारी करायला. शेरू पाणी पी बेटा.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि झालं आहे आपलं बघा डेली रुटीन चालू झालेलं आहे गावचं. आज ना मला किचनचं भरपूर काम आहे, म्हणजे वाटप काढायचं आहे, आंब्याचा रस काढायचा, तो स्टोअर करून ठेवायचा आहे आणि अजून दुसरं पण बरीचशी अशी छोटी छोटी कामं आहेत जी करायची आहेत. आता मगाच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं, पाहुणे आलेले आमच्याकडे, मुंबईवरून आलेले आहेत. कुणालचे बाबा आहेत ना, त्यांचे चुलत सख्खे चुलत काका वगैरे मुंबईवरून आलेले आहेत आणि त्यांचे चुलत भाऊ आलेले आहेत. आता ते सगळेजण गेलेले आहेत, म्हणजे सकाळी ते बराच वेळ बसले होते आणि मग आता ते सगळे गेलेत जुन्या घरामध्ये. आणि कुणालच्या बाबांनी थोडंसं सामान पाठवलं आहे, म्हणजे एक दोन वस्तू ना मला हव्या होत्या, खूप गरजेच्या होत्या, त्याच्यामुळे त्यांना सांगितलं होते पाठवा म्हणून, तर त्या पण तुम्हाला मी दाखवते. आणि थोडासा माझ्यासाठी खाऊ पण पाठवलेला आहे, तो खाऊ मी बघितला ना तर मला हसायला आलं बघून ते. तर तुम्ही बघा काय काय त्यांनी पाठवलेलं आहे ते. तर झटपट तुम्हाला मी दाखवते ते. आणि एक रेसिपी आज शेअर करायची मला, तर वाटप वगैरे पण काढायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवते वाटप काढायचं. आणि नॉनव्हेज रेसिपी म्हणजे आज चिकन बनवणार आहे मी खूप दिवसानंतर, खूप दिवसानंतर म्हणण्यापेक्षा खूप महिन्यानंतर चिकन बनवायचं आहे. तर काल मी बाजारात गेलो ना तेव्हा घेऊन आली होती, मॅरिनेशन वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे. आता काल मंगळवार होता आणि आज बुधवार आहे आणि असं खास चिकन आणण्यासाठी आपण मार्केटमध्ये जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे एक दिवस आधीच ना आम्ही आणून ठेवतो आणि फ्रीजमध्ये ठेवून म्हणजे धुवून वगैरे मॅरिनेशन करून ठेवते मी. तर तुम्हाला मी झटपट दाखवते, चिकन दाखवते अगोदर आणि बाकीचं जे मसाला वगैरे आहे ना, वाटप जे काढणार आहे ते सगळं तुम्हाला दाखवते. नाही तो पाणीवाला आहे, तो नको घेऊ आधी, ते दुसऱ्या छोट्यावर ते घे. बघा ह्यात ना मका ठेवला आहे उकडत करिश्मानी आणि त्यात हळद आणि मीठ टाकलेलं आहे. थोडंसं बघा तुकडे केलेले आहेत आणि थोडंसं सोललेलं आहे, तिला सोललेला पण हवं होता म्हणून. आणि ह्याच्यामध्ये भागे आणि शेरू यांचं चिकन आहे ना ते बॉईल होते. हा चूल पेटवली पहिले. हे बघा हे आंबे, ह्याचा मला रस काढायचा आहे. आणि ह्या बघा ह्या वस्तू कुणालच्या बाबांनी पाठवल्या दाखवते.
बाउल बिस्किट
तर हे बघा हे टॉयलेट क्लीन करायचे ब्रश इथे मार्केटमध्ये मिळत नव्हते बरोबर, म्हणजे मी विचारलं पण खूप महाग होते आणि क्वालिटी पण चांगली नव्हती, त्याच्यामुळे मग त्यांना मी सांगितलं हे पाठवा म्हणून.
पाणी कसं देणार? हा बघा आला बिस्किट बघून.
तू काय करतो, नारळ फोडतोयस हे असं? आणि हे शॅम्पू मला हवे होते, शॅम्पू आणि कंडिशनर, आणि केसांची माझ्या सगळी वाट लागली, त्याच्यामुळे त्यांनी हे शॅम्पू आणि पाठवले.
लाल्या कुठे गेला?
आणि हे बोलतात ना घाईघाईमध्ये बिस्किटचे पुडे, ते मला म्हणाले होते की जसं म्हणजे त्यांना वेळच नव्हता तरी रस्त्यामध्ये अशाने घेतले विकत आणि हे थोडेसे पाठवलेले आहेत.
हा बघा आला. नंतर देणार हा, खायला देणार. किसून झाल्यावर देणार.
आणि हा चिवडा ते ते हे बघ इथे नारळ फुटतात, आम्हाला वाटप काढायचं आहे.
किसून झालं बस आता, किसून झाल्यावर देणार बोललो तर देणार.
आणि याची लाळ पडते, लाळ पडते.
ए बसा खाली, त्यांना दूध द्यायचं पण दूध गरम आहे ना. करिश्मा तू आता काय आंब्याचा रस पण काढायचा, काय करायचं?
मी खोबरं किसते ना.
म्हणून मी बोलली तुम्हाला ते सगळे खोबरे किसून टाकूया आपण.
सगळं नको, आम्हाला स्टोअर करून ठेवणार कुठे, फ्रीजरमध्ये जागा नाही आपल्या. ते आता त्या आंब्याचा रस ठेवलाय ना, मग आता गरजेपुरतंच करूया.
हम्म.
तो डबा काढला बाहेर दुसरावाला,
कोणता हा तो काढला.
वाटप काढून घेऊया पहिला. त्यांना भूक लागली आहे, पण ते दूध गरम आहे ना म्हणून मी थांबले जरा.
ते पण खायला कमी नाही पागल.
नारळाचं पाणी पितात ती लोक.
हा.
तर इथे बघा कढईमध्ये ना तेल टाकलंय थोडंसं, आपल्याला वाटप आहे ना भाजून घ्यायचंय. तुम्हाला मी वाटप दाखवतोय. हा बघा, हे खोबरं, ओलं खोबरं आहे आणि कांदा लसूण असं सगळं घेतलेलं आहे. हे चांगलं असं लालसर भाजून घ्यायचं. घे टाक. तर करिश्माना भाजणार आहे फटाफट चिकनसाठी. आणि इथं भोप्या आज गुटली मारली ना कामाला, काय ग आज कामाला त्याने सुट्टी घेतला नाही, त्याला आज कंटाळा आला म्हणून गेला नाही, लाकडं तोडतोय आज.
हम्म. आज सूर्य पश्चिमेकडून उगवला.
हा
आज सूर्य
सूर्य पश्चिमेकडनं उगवलाय, मग रोज पश्चिमे रोज कसा उगवतो असं आहे काय?
पूर्वेकडून. आज कामाला जाणारा पोरगा
आज घरात आहे ते.
घरात आहे. रोज कामाला पळणारा पोरगा.
हा मग तेच ना. तर हे बघा, हे वाटप बघा भाजून झालेलं आहे. कांदा खोबरं, त्यात लसूण पण टाकले भाजते. आणि हे आता हे आलं ना मी कटिंग करून टाकलेलं आहे. हे पटकन आता मिक्स करून मिक्सरला वाटून घेते. आणि हे बघा, हे आपलं मॅरिनेशन केलेलं चिकन, ज्यात मी आलं लसूण, थोडंसं तिखट मसाला, थोडीशी हळद आणि मीठ हे असं लावून मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. हे चवीला एकदम छान लागतं मग.
कुठे आहे तुझी?
चला पटकन आता हा मसाला पहिला वाटून घेते आणि मग बाकीच्या जेवणाची तयारी.
पदरात.
परत फोनमध्ये बिझी आहे, फोनच तुमच्या हातातनं काढून घ्यायला पाहिजे, त्याशिवाय नाही. तर इथे जेवणाची तुम्हाला मी तयारी दाखवते. तर हे ना आपलं चिकनचं सार ते शिजतंय. इथे मला फोडणीला घालायचं चिकन, जी रेसिपी मी तुमच्या शेअर करणार आहे झटपट. वाटप बघा आपलं वाटून झालं आहे मिक्सरला. कोथिंबीर चिरून ठेवलं आहे. इथे मी चपातीचं पीठ आहे ना ते सुद्धा मळून ठेवलेलं आहे. आणि ही बघा, ही सोलकढी रेडी झालेली आहे. आता ही थोडा वेळ जरा आहे ना, रंग बघा अजून पिंक आलेला नाही आहे, गुलाबी रंग धरेल थोड्या वेळाने. आत्ताच त्यात कोकम वगैरे टाकले. हे बघा, हे कोकम जरा भिजले ना का छान असा गुलाबी रंग येईल. आता ही मी टाकते फ्रीजमध्ये आणि चिकन फोडणीला येते.
तर इथे तेल बघा आपलं आता गरम करत ठेवलं आहे. त्यात हे 2-3 तमालपत्र टाकते आणि लसूण चांगले लाल झाले. आता त्यात थोडासा तिखट मसाला टाकते, रंग यायला पाहिजे ना म्हणून. आणि हे जे चिकन आहे ना मॅरिनेशन केलं ते 2 मिनटं चांगला परतून झालं की पुन्हा तिखट मसाला. आता आमच्याकडे जरा तिखट जास्त खातात म्हणून भरपूर असा 2 ते 2.5 चमचे तिखट मसाला, नंतर ही हळद, नंतर हे जे कांदा खोबऱ्याचं वाटप केलं ना ते टाकते आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं मिक्स झालं. आता ह्याच्यावरती 1-2 मिनटासाठी ना झाकण ठेवायचं. तर हे बघा एक 2 ते 3 मिनटानंतर चांगलं अशी वाफ आलेली आहे. आता ह्यात मी टाकते कोथिंबीर, मीठ. हे सगळं मी अंदाजाने काढून ठेवलं आहे मीठ वगैरे. आणि 1 मिनटं जरा परतून घेऊया. आता ह्यात पाणी टाकूया. आणि बघा हे आता ह्याच्यात ना पाणी टाकते. आपल्याला किती रस्सा हवा आहे त्याप्रमाणे ह्यात पाणी टाकते. आणि आता झाकण लावून परत हे आपल्याला शिजवायचं आहे. चला आता 15 ते 20 मिनिटानंतर तुम्हाला मी दाखवते आपलं चिकन. हां हां, रंग बघा, थोडासा रस्सा ठेवणार आहे मी, कारण एकदम घट्ट पण मला आवडत नाही. तरी बघा किती छान आले. हे आपण तेलामध्ये जेव्हा फोडणी घालतो ना त्यावेळेस थोडासा तिखट मसाला टाकायचा, म्हणजे छानपैकी अशी तरी येते मग. चला आता हा असा रस्सा आणि गॅस आता इथे मी बंद करते. हा रस्सा घाल त्यातले असं ना, आणि त्यातले हे कर हाड. ए बागा ये जेवायला शेरू. तर आमचं जेवण बघा झालेलं आहे. इथं करिश्मा, करिश्मा तुझं नाव पण मी आता वैशाली बोलणार होती, तिचा फोन आलेला ना म्हणून. वाघे आणि शेरू यांना पहिलं जेवण देते. तो बघा तो टाइमपास वर बसलाय. ए इकडे शेरू, शेरू
ए जेऊ चल.
त्यांना हड्डी हड्डी वाला देऊ ना.
हा हा हड्डी टाक. वाघे ये, भोपे वाघ्याला हाक मार रे.
वाघ या.
त्याला काय झालं, जेवायचं नाही वाटत त्याला.
नाही गरमी होते ना वाघ्या बाथरूममध्ये. तर ही बघा सोलकढी ना तिला छान असा आता बघा गुलाबी असा रंग आलेला आहे, हलका गुलाबी रंग. आमच्याकडे जास्त असे आंबट आवडत नाही, त्याच्यामुळे कोकम मी जास्त नाही टाकत.
तेव्हा आई बघत आहे.
एक 4-5 कोकमं टाकलेले आहेत.
वास गेला आता वाटतं.
हां तो बघा आला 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 बाथरूममध्ये झोपलेला. हा बसा खाली, हा देते ते बघ, ते बघ सुरुवात झाली मागायची.
हा देते. 2 मिनिटं झालं.
बसा खाली, खाली बसा.
नख ना लय मारतात हे लोक मला.
हां तुला चाटतोय बघ मागं, तो बघ वास घेतोय.
नख लय मारतात मला. तिथे.
तर हे बघा हे असं ताट आहे ना वाढलेलं आहे मी.
आज कुणालचे बाबा असते ना, ते एकदम खुश झाले असते हे जेवण बघून. चले भोप्या,
हा झालं,
ए वाघ्या, शेरू ये भोप्या, त्या शेरूला बोलव.
चले या
तो ते उचलते त्या बाऊल आणि त्या पुढ्यात ते.
या.
तो बघा तिथे कोपऱ्यात आहे, पण त्याला उठायचं नाही. त्या टाकीच्या इथे जाऊन बसलाय कोपऱ्यामध्ये.
त्याला पण आज कंटाळा आलाय.
कंटाळा नाही, गरमी होते ना, मग ते आळस करतात मग. हां जेवतोय जेवतोय. चल घे करिश्मा, घे चल.
वाळत काय उठायचं.
हे भोप्या तुझं ताट घे.
हा त्याला उठायचा कंटाळा आला.
काय कुठे बसू? ह्या साईडला, तुझ्या साईडला बसते. घे जरा टेस्ट करून सांगा कसं झालंय ते मला.
सांग ना करिश्मा जरा फीडबॅक.
हा हा, माझं अजून बाकी आहे, तुला घ्यायला लागेल.
मामी हा रस्सा नको द्यायला पाहिजे आता, सोलकढी आहे ना.
का?
P P P.
P. नाही.
झाला.
हम्म.
तो पातळ रसा आहे ना, तो हिच्या करिश्माचा आवडीचा आहे, म्हणून
मला तर बाबा ते
ए हा घ्यायचा ना,
तिला असा पाण्यासारखा आणि तिला आवडतो सूप.
काय, अच्छा ते पाय ते ते दिला देणार होतस मला.
ती पियेल, ती घेईल. कसं झालं बघ ग करिश्मा, तू दे ग चपाती.
मला हे काय ते पण दे. चपाती कुठे आहे?
ह्या बघ इथे धर घे.
चपातीच नाही.
छान झालं, कडक आहे.
हम्म, आलं
सोलकडी पी, सोलकडी.
सोलकढी नंतर, अगोदर जेवण, आधी जेवण करायचं.
हा हा मग चिकन खाऊन
शेक कशी आहे?
सोलकडी भोप्याला आवडते ना लय.
हम्म.
मी तर आता ते भातात टाकून तेच खाणार आहे.
नाही भातावर पण छान लागतं सोलकडी, मस्त लागते.
मस्त झालंय.
मी आता पहिला मामाला फोन लावते आणि मग मी जेवते.
हम्म. छान.
करशील ना रे?
ए
तर जेवण झाल्यावर हे का, हे आमचं किचन बिचन आम्ही आवरलं, भांडी आवरली आणि ते सगळी मुलं बघा आलेली आहेत जे डान्स करतात त्यांच्या डान्स. ए कोण कोण डान्स करते? करिश्मा ये का बाहेर? इकडे इकडे इकडे. कोण करतंय?
गोंधळ घालू नका, मला तर झोपायचं मी.
ए नाही नाही, ऐकलं काय? तिला पण घ्या हाताला, ती पण डान्स करत असते ती करिश्मा.
लागेल लागेल
ए या विघ्नेश बाहेर आहे, विघ्नेश.
मामी, अरे
ए तिला उचलून उचला, ती पाव किलो आहे ती, पाव किलो.
ए लागेल.
<laughs>
अरे मला झोपायचं,
घेऊ रे तिला बाहेर.
अरे मला झोपायचंय. जज म्हणते तुम्ही डान्स करा. आम्ही डान्स यार.
ए विघ्नेश, विघ्नेश पासून सुरुवात हा.
अरे झोपू दे. विघ्नेश डान्स कर.
पहिला पहिला
हा तू डान्स कर.
ए पहिला लहान मुलांपासून सुरुवात.
पहिले लहान मुलांपासून.
बोपे गाणं लावा तू. आता इथे ना विघ्नेश ना डान्स करून दाखवते हा. एकदम लांब हो बेटा, लांब हो.
हा.
हा कुठला गाणं बोप्या, गाणं कुठलं आहे?
टेंगे टेंगे.
अरे वा वा. ए नीट कर.
ए नाही, पंढरी शेठ फडके लाव रे.
पंढरीचा चांगला आहे, पंढरी.
शी हा बरोबर नाही, शी हा.
पंढरीचा चांगला आहे. हा पंढरी शेठ फडके.
ए हा गेला होती डान्स केला पूजेला, तेव्हा त्यांचा पाठ आहे तो माहिती का?
अच्छा.
समजलं म्हणून तो माहिती गाणं.
हा
कोण तुमचा कोरिओग्राफर कोण होता?
हे चुकवतात रे.
बनवले ते द्यायला नको.
मग डान्स करून करून पोरं दमली ना, म्हणून त्यांच्यासाठी बघा स्पेशल आंब्याचा सरबत.
द्या मामी.
हे पण ही पोरं पण आंबे आणून देतात ना आम्हाला.
हा मग दे इथं पहिले.
विघ्नेशने फक्त दिलं नाही, विघ्नेशला नको देवा.
नाही नाही, विघ्नेश खूप चांगला आहे.
लय चांगला आहे ना.
चल घे. द्या रे बाबा, दे दे.
थोडा मला थोडा.
हा मग आधी सगळ्यांना होऊ दे, आधी सगळ्यांना पुरतं का बघू दे, मग आपण एक्स्ट्रा राहायला तर अजून देणार. मग आहेत
अजून देणार.
ए एक्स्ट्रा राहिला तर विघ्नेशला द्या.
ना आपल्याकडे आंबे, आपल्याकडे आंबे आहेत.
ए विघ्नेशला द्या.
ए साखर हरवलीच काय? त्या साखर टाकलेली मी याच्यावरती.
हा हलवले.
ए एक्स्ट्रा राहिला तर विघ्नेशला द्या.
हा.
मी ना सगळ्यांचं पिल्या पिल.
तसंच आहे तो, तसंच आहे.
नाही नाही, हा
सगळ्यांचं पिऊन झालं कीच पितो तो.
म्हणजे लास्टला का ते का?
हा, त्याला तो सगळ्यांना दाखवून दाखवून पितो मग.
अच्छा बाई, सगळ्यांचं संपल्यानंतर दाखवायचा.
हा, बोलतो मी अजून थांबलोय.
ए घ्या प्रिया.
अच्छा असं आहे काय? ते भोप्याला दे.
मी टेस्ट करून बघतो.
हा टेस्ट करून सांगेल मला विघ्नेश सांगतोय.
हा विघ्नेश टेस्ट करतो.
तुला पाहिजे?
विघ्नेश टेस्ट करतो.
चांगलं आहे.
बाबू कसं आहे?
कसं आहे विघ्नेश?
मग आता उद्या किती आंबे आणून देणार काकीला?
तू आंबे आणून दिले की बनवणार?
ते काय?
ही मुलं माहिती आहे काय करतात, आंबे आणून देतात. मग मी असं ज्यूस बनवते आणि मग आम्ही सगळेजण अशी पितो करून करून. हा चांगला झाला काय ग बाय आरोही? ए तुला पहिल्यांदाच दिला ना ग कृतिका? त्याची विराट वगैरे पिऊन गेले.
घे विघ्नेश ये.
हा मस्तच झालं ग. आणि आज गार आहे ना, एकदम छान लागतंय.
ते माझ्या बाबू.
चला आजचा दिवस खूप छान गेलेला आहे आमचा. सकाळपासून थोडंसं कामात गेलं आहे, पण आत्ता भरपूर असं रिलॅक्स केलेलं आहे मी आणि खूप असा आराम.
नाही बघितलेला? दोन होत्या, एक मेला.
आणि मुलांनी पण खूप छान असा डान्स वगैरे केला, मजा आली खूप.
त्याच्या खाली पिंजऱ्या खाली तिथे होत्या.
तर चला मग आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
वाघ्याने.
Bye bye.